नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण अस्सल खानदेशी स्टाईल रव्याच्या करंज्या आणि सांजोऱ्या कशा करायच्या ते बघणार आहोत. पाहू शकतात फ्रेंड्स, याचा रंग खूप सुंदर आलेला आहे. खूप खमंग आणि खुसखुशीत होतात या करंज्या. चला तर मग फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. हा रवा असा ब्राऊनसर भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता, छान असं ब्राऊनसर भाजून घ्यायचं आहे. इथे दीड वाटी रवा घेऊन भाजून घेतलेला आहे आपण. पाहू शकता ब्राऊन रंग येईपर्यंत. एक वाटी साखर घ्यायची. मी एकाच वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, वाटी सेम आहे या. आता हे गरम गरम रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला.
टाकू पाणी?
ही ही गरम गरम रव्यामध्ये आता ही साखर आपण मिक्स करून घेणार आहोत. गरम रव्यामध्ये साखर मिक्स केली ना, ती साखर दळून घेण्याची गरज नाही पडत, छान अशी विरघळते याच्यामध्ये. ज्या कढईमध्ये रवा भाजला आहे त्या कढईमध्ये थोडं गरम पाणी केलं आहे आपण. रव्यात थोडं पाणी टाकून घेणार आहोत. थोडा ओलसर करायचा आहे हा रवा आपल्याला. फ्रेंड्स, हा रवा आपण पाणी टाकून रात्रभर ठेवलेला होता. छान भिजला आहे, खूप मऊसूत झाला आहे आणि मस्त फुगला पण आहे. पाहू शकता फ्रेंड्स, खूप सुंदर झाला आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची पूड आणि खोबऱ्याचं किस टाकून घेणार आहोत. हा रवा आपला छान झालेला आहे, मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये ना आपण खोबरं टाकून घेणार आहोत, खोबऱ्याचं किस, काजू बदाम काजू बदाम कांडून घेतलेले, काजू बदाम टाकायचे इथे. आणि वेलची पूड, किती ती वेलची पूड. आता हे आपण एकजीव करून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण हा मैदा घेतलेला आहे, याच्यामध्ये आता मोहन टाकून घेणार आहोत. तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून मस्त मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून भिजून घेणार. छान असं मऊ पीठ भिजून घ्यायचं हे मैदा हा, पाहू शकता.
इथे आपण गणपती बनवणार आहोत. सर्वप्रथम गणपतीला सगळ्यात आधी मान दिला जातो, म्हणून सांजोऱ्या करंज्या बनवताना आधी गणपती बनवायचा असतो. पाहू शकतात अशा पद्धतीने. आता हा जो फ्रेंड्स साधा सोपा गणपती आपला बनवून तयार आहे. आम्ही अशा पद्धतीने गणपती बनवतो. एक खूप पातळसं असं पातळ लाटून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये जो सांजा बनवलेला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि चारी बाजूने आपल्याला असं पाणी लावून परत दुसऱ्या पात्याने बंद करायचं हे या पद्धतीने छान असं दाबून घ्यायचं आहे आणि फिरकीने कट करून घ्यायचं आहे. पाहू शकतात फ्रेंड्स, हे फिरकीने आपण याला चारी बाजूने कट करून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी सांजोरी दिसती ही. इथे आपण एक करंजी बनवून घेणार आहोत. सेम प्रोसेस आहे सांजोरी आणि करंजीची. सांजोरीला चारी बाजूने पाणी फिरवावं लागतं, करंजीला एकाच साईडने लागतं. आणि हे असं पलटून घ्यायचं आहे. आता फिरकीने कट करून घेणार आहोत. या पद्धतीने पाहू शकतात फ्रेंड्स, करंजी पण खूप छान झालेली आहे आपली. आता आपण सगळ्या सांजोऱ्या आणि करंज्या बनवून घेणार आहोत. पाहू शकतात फ्रेंड्स, करंजी आणि सांजोरी आपण इथं सगळे बनवून झालेले आहेत. इथं आता आपण साडीने झाकून घेणार आहोत, कारण की त्या खूप नाजूक असतात. थोडे जरी सुकल्या ना तरी पण फुटतात, तळताना त्याच्यात तेल जातं, म्हणून आपण झाकून ठेवणार आहोत. आता तेल छान तापलं आहे. आता आपण एक एक करंज्या टाकून घेणार आहोत. एका साईडने छान असं ब्राऊन रंग येईपर्यंत भाजायचं आहे, मग पलटून घ्यायचं आहे. छान ब्राऊन होऊ द्यायचे आहेत फ्रेंड्स या करंज्या. फ्रेंड्स, आपले या करंज्या झालेले आहेत. बघू शकतात रंग खूप सुंदर आलेला आहे. खूप खमंग आणि खुसखुशीत होतात या करंज्या अशा पद्धतीने रव्याच्या केल्याने. फ्रेंड्स, ही रेसिपी अर्थातच अस्सल खानदेशी स्टाईल आहे रव्याच्या करंज्या. पाहू शकतात तुम्ही, खूप सुंदर लागतात. मला माहिती आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.